आणि ऐन भरात आले मस्त अंगुरी रात प्याले. मदनाची रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा. गुलजार नार देखणी, नखरेल चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादाला घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. हिला जोडीन मुंबईला फिरवा, हिला जोडीन मुंबईला फिरवा, मला जोडीन मुंबईला फिरवा. या बसा राजे.
साठी थोडंसं तरी डोळ्यात अश्रू येईल असं गीत आहे. आणि ज्यांना मुली नसतील त्यांना सुना येणार आहे, त्याही कोणाच्या तरी लेकी आहे, त्यांच्यासाठी तरी थोडेसे तर अश्रू येतीलच अशी आशा बाळगते. रत्नासारखी ओ रत्नासारखी जतन केली आणि चिमणी माझी आज उडून चालली, चिमणी माझी आज उडून चालली, सानू आमची परवा सासरी चालली. आई रडती पदराला धरून, आई रडती पदराला धरून, आणि हरण माझी चालली आज कळप सोडून, हरण आज चालली कळप सोडून, रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी आज उडून चालली, हरण माझी आज उडून चालली. बघा, मुलगा होतो ना तेव्हा आईला आनंद होतो आणि मुलगी होते ना तेव्हा बापाला आनंद होतो. मुलगी जर नाही झाली तर आई वडील देवाला नवस करतात आणि देवाकडे नवसाने तरी मला मुलगी दे, आणि जेव्हा मुलगी झाल्यावर ना अभिमानाने सांगता नवसाने तरी मला मुलगी झाली. आणि बाप सांगतो बघा, बाप रडतो मंडपाला धरून, बाप रडतो मंडपाला धरून, माझ्या हृदयामधलं काळीज आज चाल सोडून, माझ्या हृदयामधलं काळीज आज चाल सोडून, चिमणी माझी आज उडून चालली, सानू आमची उद्या उडून चालली. भाऊ रडतो ओ बघा, बहिणीचं भाऊचं सारखं भांडण होत असतं. तो म्हणतो, तुझ्या लग्नात मी राहणारच नाही, कुठेतरी जाईल. बहीण म्हणते, तू माझ्या लग्नात राहूच नको, सारखं माझ्याशी भांडण करतो. आणि ऐका, भाऊ काय म्हणतो, आतिशन आतिशन रोहित रडत्या सानूच्या गळ्यात पडून, भाऊ रडतो गळ्यात पडून, आमची लाडाची सानू चालली सोडून, आमची लाडाची सानू चालली सोडून. रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, आणि चिमणी माझी आज उडून चालली, चिमणी माझी आज उडून चालली, मामा रडतो ओ. बघा, हा मामा आहे ना, कधी येत नाही, कधी भेटत नाही, पण कधी कधी आईला बहिणीला काय विचारतो, तुझे पोरं कसे आहे, आमची सानू कशी आहे, त्यांचं काय चाललंय. मामा रडतो मंडपाचा खांब धरून, मामा रडतो मंडपाचा खांब धरून, आणि आमची भाची चालली आम्हाला सोडून, आमची भाची चालली आम्हाला सोडून. आणि भाचे रडत्या, ए सानू आत्या, तू जाऊ नको ना ग, नको ना ग जाऊ आम्हाला आत्या, ए सानू आत्या जाऊ नको ना. भाची रडत्या सानूकडं बघून, भाची रडत्या सानूकडं बघून, आमची लाडाची आत्या चालली सोडून, आमची लाडाची आत्या चालली सोडून. रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, आणि चिमणी माझी आज उडून चालली. बघा, आपण लहानच्या मोठी करीतो, तिला शिकवतो आणि सर्व घरातले संस्कार सगळं काय जे असेल ते सर्व तिचं पूर्ण करतो, तिची हौस पूर्ण करतो. पण बघा, सुनीता नानी आणि नंदू नाना सा.
ज्याची होती त्यांनी नेली, ज्याची होती त्यांनी नेली, आणि आपण लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली वाया आज वायाला गेली. रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, आणि चिमणी माझी आज उडून चालली, चिमणी माझी आज उडून चालली, सानू आमची परवा उडून चालली.
आणि गीताने खूप छान गाणं म्हटल्यावर सानिकाला मात्र भावना नाही आवरता आल्या. सानिका रे बेटा, आता सासर माहेर असं काही नाही, सासरा पण खूप मजा करतात आता. तसंच आज तो सगळ्यांना आपली शुभांगी ब्लॉगवर दिसेल. तरी जर समजा तुम्हाला कार्यक्रम परत बघायचा असेल तर आपली शुभांगी ब्लॉगवर नक्की बघा आणि आपली शुभांगी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि असेच आमचे सानूच्या लग्नाचे सगळे व्हिडिओ बघत जा. Bye, good night.